माढा लोकसभेचा खासदार कोण होणार हे येत्या काही तासातच स्पष्ट होईल. भाजपचे रणजितसिंह निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये थेट लढत आहे. एक्झिट पोलमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर असल्याचं सांगितलं गेलं, पण भाजपचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विजयाचा विश्वास आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर हे मतमोजणीसाठी सोलापूरला रवाना झाले आहेत. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. माढा लोकसभेसाठी भाजपने दुसऱ्यांदा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील यांनी बंडखोरी केल्याने माढा लोकसभे खूपच चर्चा झाली. मात्र गेल्या 5 वर्षात पंतप्रधान मोदी यांनी केलेली कामे, यांच्या आंदोलनामुळे अनपेक्षित मिळणारी ओबीसी मते यामुळे निवडणूक खूपच चुरशीची झाली. फलटण, माण, खटाव, सांगोला या भागातून मिळणारे मताधिक्य ही जमेची बाजू असून माढा व करमाळा या दोन तालुक्यातून भाजपला जोडीला अजितदादा गटाचे आमदार बबनदादा शिंदे व आमदार संजयमामा शिंदे यांनीही ताकद पणाला लावल्याने या दोन मतदारसंघात देखील चांगले मताधिक्य मिळण्याची आशा निंबाळकर यांना आहे.